Brought to you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है 3 लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
भाजपने आता मोठ्या माशांना गळाला लावलंय. एखाद्या बड्या नेत्याचा चुलता, त्याचा भाऊ यांनाच पक्षात घेण्याचं सत्र आता भाजपमध्ये सुरू झालंय. रायगडात भाजपने आता शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांच्या घरातच पाऊल ठेवत शेकापला खिंडार पाडले. Raigad जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, शेकापचे माजी आमदार आणि जयंत पाटलांचे सख्खे भाऊ pandit patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकांमध्ये याचा काय परिणाम होईल? पंडित पाटलांची रायगडात काय ताकद आहे ज्याचा भाजप फायदा करून घेईल? शेकापचा शेवटचा बुरुजही ढासळतोय का? आता उरल्या सुरल्या शेकापचं काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढील काहीच मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. pandit patil आणि त्यांचे भाचे आस्वाद पाटील यांच्यासह शेकापच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भाजपात प्रवेश केलाय. त्यामुळे Raigad जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. Raigad जिल्हा हा कधीकाळी शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र बालेकिल्ल्यातच शेकापची मोठी पिछेहाट झाली आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते शेकापला सोडून जात आहेत. त्यामुळे पक्ष आणखी अडचणीत येण्याची शक्यता आहे. मात्र शेकापमध्ये ही खिंड पडण्याचं कारण काय आहे हे पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. शेकापचं गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात पंढरपूरमध्ये अधिवेशन झालं. या अधिवेशनात पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकीवरून pandit patil आणि jayant patil यांच्यात खडाजंगी झाली. जयंत पाटलांना थेट आव्हान देत भाई पक्षात दादागिरी करू नका असं पंडित पाटलांनी म्हटलं होतं. पुढे विधानसभेला तिकीट नाकारल्यामुळे हा jayant patil आणि subhash patil यांच्यातला वाद आणखीनच वाढत गेला. पंडित पाटलांची ताकद जर बघितली तर अलिबाग विधानसभा मतदारसंघातून 2014 साली त्यांनी शेकापकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. अलिबाग विधानसभेवर त्यांनी शेकापचा झेंडा फडकवला होता. गेल्या काही काळापासून pandit patil यांनी शेकाप नेतृत्वावर नाराजी व्यक्त करत स्पष्ट केलं होतं की शेकापमध्ये सध्या नेतृत्वाची कमतरता असून गेल्या काही काळात मला सातत्याने डावललं जात होतं. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे रोहा व संपूर्ण Raigad जिल्ह्यात भाजपला नवं बळ मिळणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. pandit patil यांचा भाजपमध्ये प्रवेश ही राजकीय घडामोड लक्षवेधी ठरत असून भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेलाही हा इशारा असल्याचं बोललं जात आहे. पक्षप्रवेशानंतर पंडित पाटलांनी आपली ताकद दाखवत तुफान फटकेबाजी केली आहे. मला भांडण करायची गरज नाहीये, जिल्हा बँक संचालक, जिल्हा परिषद सदस्य सगळ्यात सोबत आले आहेत असं ते म्हणाले. यावर आता jayant patil म्हणाले आहेत की शेतकरी कामगार पक्षाला 75 वर्ष झाली आहेत. अनेक नेते, मंत्री, आमदार या पक्षातून गेले, मात्र पक्षाचा मतदार अजूनही कायम आहे. pandit patil आणि आस्वाद पाटील यांच्या जाण्याने पक्षाला कोणताच फरक पडणार नाही असंही जयंत पाटलांनी सांगितलंय. तर पंडित पाटलांच्या पक्षप्रवेशानंतर रवींद्र चव्हाण म्हणालेत की शेकापच्या जुन्या व नव्या पिढीने एकत्रितपणे भाजपात प्रवेश केलाय. यामुळे Raigad जिल्हा 100% भाजपा होईल असा विश्वास रवींद्र चव्हाणांनी व्यक्त केलाय.
तसेच पक्षात प्रवेश केलेल्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचं सांगून पंडित पाटलांच्या अनुभवाचा पक्षाला लाभ होईल असंही ते म्हणाले आहेत. तर दुसरीकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार इनकमिंग सुरू झालंय. मागच्या 2 दिवसात कागलचे माजी आमदार संजय घाडगे, शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, काँग्रेस नेते प्रसाद हिरे, फलटणचे माजी नगराध्यक्ष दिलीपसिंग भोसले, माजी नगरसेविका मधुबाला भोसले, दिलीपसिंग भोसले यांनी हाती कमळ घेतलंय. आता उरली सुरली शेकापचं काय होईल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.